दिव्यांग, अनाथ आणि मूकबधीर बांधवांच्या पाठीशी राहून त्यांना शक्य तेवढी मदत करणं, शासकीय योजनांचा लाभ मिळवून देऊन त्यांना प्रोत्साहन देणं हा आमच्या सामाजिक कार्याचा अविभाज्य भाग आहे. वंचित घटकांच्या स्वावलंबनासाठी आपण सदैव त्यांच्या पाठीशी आहोत, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केलं. कागल इथं कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळाच्या माध्यमातून कागल इथल्या धनाजी बिरू गोरडे यांना ई रिक्षा नुकतीच प्रदान करण्यात आली. या निमित्तानं शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी गोरडे यांच्या घरी जाऊन त्यांचं अभिनंदन केलं. स्वयंरोजगारातून दिव्यांग बंधूंचं जीवनमान सुधारावं, त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शासनानं दिव्यांगांसाठी ही योजना सुरू केली आहे. पहिल्या टप्प्यात गोरडे यांचा समावेश झालाय. शासनाचा हा उपक्रम स्तुत्य असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी घाटगे यांच्या हस्ते ई रिक्षाचं पूजन करण्यात आलं. यावेळी छावा दिव्यांग संघर्ष सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष मिसाळ, नंदकुमार माळकर, संजय माळकर, दिग्विजय कुलकर्णी, संजय पाटील, दीपक मगर, आसिफ मुल्ला यांच्यासह नागरिक उपस्थित होते.